राष्ट्रवादी अजित पवार गट मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. सर्वपक्षीय अधिकारी व विविध मान्यवरांनी केला शुभेच्छांचा वर्षाव. सामाजिक कार्य आणि राजकीय कारकिर्दीमुळे आपला एक वेगळा ठसा उमटवणारे बोलवाड गावचे सुपुत्र आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेवदादा दबडे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी त्यांना राष्ट्रवादीचे अल्पसंख्याक सेलचे प्रदेशाध्यक्ष इंद्रिसभाई नायकवडी, युवा नेते सुशांतदादा खाडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष युवक उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील, नगरसेवक Athar Naikwadi, Republican Party of India Kharat पक्ष जिल्हाध्यक्ष सचिन कांबळे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर, वंचित आघाडीचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत कोलप, काँग्रेसचे अल्पसंख्याक सेलचे मिरज तालुका अध्यक्ष मनोज नादरेकर, जिल्हा परिषदेचे सदस्य मनोज मुडगुनवार, डॉक्टर अनिल कोरबू, सरपंच उमेश पाटील, मल्लेवाडीचे सरपंच विनायक पाटील, मल्लेवाडीचे उपसरपंच राजकुमार भोसले, मानमोडीचे सरपंच स्वागत साळुंखे, निलजी बामणीचे उपसरपंच सागर कोलप, वड्डीचे माजी सरपंच उपसरपंच कल्लाप्पा नाईक, भाजप नेते धनंजय कुलकर्णी, पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर, काकडवाडीचे बोलवाडचे माजी सरपंच पिंटू नाईक, माजी सरपंच विजय कदम, भाजपचे युवा नेते अप्पा पाटील, देशभूषण उपाध्ये, टाकळीचे माजी उपसरपंच ऑगस्ट कोरे, सुलेमान मुजावर, सैफ पुणेकर, मनसूर नदाफ, सुभाषनगर हाऊसिंग सोसायटीचे चेअरमन रावसाहेब चव्हाण, एस बी पाटील, सिमेंट व्यापारी बिराजदार शकील गोडल, बेळंकीचे ग्रामपंचायत सदस्य महेंद्र कांबळे यांच्यासह तालुक्यातील विविध गावचे ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, मित्रपक्ष पदाधिकारी, युवक वर्ग, चाहता अशा अनेक क्षेत्रातील पदाधिकारी आणि मान्यवरांनी त्यांना भेटून त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला.